नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Prime News. आज मी साष्ट पिंपळगावमध्ये आलोय. उद्या मनोज जरांगे पाटील आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील मराठा बांधव हा मुंबईकडे जाणार आहे. मुंबईमध्ये आंदोलनासाठी जात असताना जाणाऱ्या लोकांना पाणी बॉटल किंवा खाण्याची सोय प्रत्येक गावागावामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. अगदी आंतरवाली सराटीवरून जवळ असलेलं गाव म्हणजे शहागडपासून एक 5-6 किलोमीटर अंतरावर उद्या याच रस्त्यावरून मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाज जाणार आहे आणि त्यांना जाताना पाणी देण्यासाठी या ठिकाणी साष्ट पिंपळगावच्या मुस्लिम समाजाकडून जवळपास 1 लाख पाणी बॉटल या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत. आता उद्या मनोज जरांगे पाटील आणि मराठा समाज येथून जातोय. नेमका काय भावना आहेत आणि कशामुळे?
आमची भावना एकच है कि ये इसलिए है कि जो भी मराठा समाज अपना मुंबई के लिए जा रहा है आरक्षण के लिए, तो हमारा भी थोड़ा योगदान बोल के हमने हमारा भी पाठिंबा है बाबा इसके साथ में।
किती पाणी बॉटल आहेत?
ये 1 लाख पानी बॉटल का इंतजाम है हमारे पास।
सगळे म्हणजे मुस्लिम समाजाकडून?
सगळं सब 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 साष्ट पिंपळगाव और गांव के कोई नहीं।
साष्ट पिंपळगाव. अच्छा, फक्त
सिर्फ और सिर्फ साष्ट पिंपळगाव के।
किती घर असतील इथं साष्ट पिंपळगाव?
हमारे 65-70 के आसपास है।
65-70 घर.
हाँ।
आणि ह्या सगळ्यांकडून पाणी बॉटल दिलं जातं.
हो, बिल्कुल।
मला सांगा, आता जे चर्चा आहेत बाहेर की ओबीसी मराठा वाद आहे किंवा मराठ्यांसोबत कुठल्याही जाती नाही दुसऱ्या, तर त्याला हे काय कसं बघता?
नहीं, ये आमच्या गाव, हमारे गांव में ऑलरेडी ये जातिवाद समाजवाद इसका कुछ यही नहीं है। हर एक हमारे ऐसे है कि सब जो छोटा कार्यक्रम हो बड़ा कार्यक्रम है, सब एक साथ में मिलजुल के करते रहते हैं। ये कुछ आज की बात नहीं है, हमारा पिछले कई सालों से ये रूटीन है। अब हमारे पिताजी के उनके पिताजी से बिल्कुल कुछ भी नहीं है।
कसलाच वाद नाही. मी आता मी आता हे पण ऐकलं की 50 क्विंटलच्या पुऱ्या गावामध्ये बनवल्या, त्यामध्ये सुद्धा सगळ्या जातीच्या लोकांनी मदत केली.
जो है गांव के अंदर का है हमारा, बिल्कुल बिल्कुल। ऑल जितने भी जाते हैं वहाँ जाके देखो तुम, कोई भी एक दूसरे सब समाज के लोग हैं वहाँ पे।
सगळ्यांनी दिलं.
सब सब सब।
काय सांगाल नेमका काय भावना आहे तुमच्या गावामध्ये हा जो एकोपा चाललाय किंवा तुम्ही पाणी बॉटल वगैरे दिलात, कसं वाटतंय?
हे मनोज दादावर समजा आमचं प्रेम आहे, त्यासाठी आम्ही ते हे करायला लागलो. आणि मराठा बांधव ते आमचं समजा एकोपा आहे, ह्या हिशोबाने आम्ही एकमेकाच्या सहकार्यात सहकार्य करतो.
हा, हा. म्हणजे नेहमी एकमेकांच्या
नेहमी नेहमी कंटिन्यू सहकार्य असतं.
सगळ्यांना सहकार्य.
गणपती असो, ईद असो, या कोणता सण असो, लग्न असो, टोटल हा एकोप्याने असते.
अच्छा, सगळे एकोप्याने. काय वाटतं ह्यावेळेस मनोज जरांगे पाटील मुंबईकडे चाललेत, मोठ्या संख्येने लोक जाणार आहेत, भेटेल वाटतंय आरक्षण?
हो, भेटायलाच पाहिजे.
100% भेटायलाच पाहिजे आता. आता नाही तर मग कधीतरी भेटणार. आता किती आश्वासन झाले. एक एक आदमी इतना अपनी जान मतलब जान खोने को तैयार है, लेकिन सरकार को इतनी भी जाग नहीं आ रही क्या? वो किसके लिए, उसके अकेले के लिए कर रहा, पूरे समाज के। अब जो भी बच्चे मेहनत कर रहे, शिका हो रहे, वो उनके लिए क्या है आगे का? सरकार तो सब कॉन्ट्रैक्ट पे चला रही।
भाई, ये बच्चे जो अपनी मेहनत कर रहे तो इनके लिए कुछ होना चाहिए कि नहीं चाहिए? तो आरक्षण देना मांगता सरकार ने और होना ही मांगता.
बरोबर.
ये टाइम में तो होना ही मांगता, गुलालिच लेके आना मांगता.
अच्छा.
हमारा समाज तो ये बोल रहा क्या आने के टाइम गुलाली लेके आने का.
अच्छा. सोबत आहे तुम्ही सगळे?
दादा ने भी बोले है, हम तो दादा बोलते उनको.
हो. हाँ.
दादा ने बोले फेटा जब तक नहीं मारूंगा जब तक आरक्षण नहीं मिलेगा. तो ये टाइम तो मिलना ही मांगता 100% वो भी.
मिळवला. अच्छा.
हाँ.
काय सांगाल, गावामध्ये खूप एकी वाटायला लागली तुमच्या काय गाव?
अच्छा है गाँव बहुत बहुत
आप पानी दे रहे, मनोज जरांगे पाटील इधर से जा रहे हैं.
अच्छा कर रहे, स्वीकार कर रहे, स्वीकार कर रहे पानी.
आपको क्यों लगा कि पानी देना चाहिए?
ये अच्छा है ना.
हम्म?
सब हाँ, दूसरे लोग आएंगे पानी पिलाना.
दूर से लोग आएंगे ना, हमारे गांव से जाएंगे ना.
हाँ, पानी पिलाना ये अच्छा है.
अच्छा है.
सब आपको आते.
आप सब लोग एक ही है इधर.
हो.
इकडं काय सांगाल, गावामध्ये मुस्लिम समाजाकडून मराठा आरक्षणासाठी जाणाऱ्या लोकांना पाणी वाटप केलं जाते.
आमचं आम्हाला कळत नाही, म्हणजे आमच्या 4-5 10-5 पिढ्यापासून आमची सगळी एका युवानीच राहतो सगळे गावात. आमच्या गावात 22 ते 23 जातीचे लोक आहेत, तरी सगळे लोक एका येलीच राहतात आमच्या गावात.
अच्छा, कसला वाद विवाद नाही?
हा वाद नाही, काही नाही, काही नाही. आमच्या जातीवादक आमच्या पोलीस स्टेशनला अजून कंप्लेंट पण नाही आमच्या गावची.
अच्छा, जातीवरून कंप्लीटच नाही.
हा नाही, अजिबात नाही.
आता बाहेर जे चाललंय सगळं ओबीसी मराठा हे ते काहीच नाही इकडे.
नाही, इकडं काहीच नाही आमच्याकडे. तिकडे काही झालं तर आम्ही गावात काहीच नाही म्हणतात.
आता मला आधी एक व्हिडिओ बनवला मी, त्याच्यामध्ये लोकांनी सांगितलं की सगळ्या जातीतल्या लोकांनी पुरीसाठी वर्गणी दिल्या, कोणी धान्य दिलंय.
हो हो, सगळ्यांनी दिले.
म्हणजे असं काय तुम्ही घरोघर जाऊन सांगितलं होतं?
आमच्यासोबत सगळ्या समाजाचे लोक मुंबईला आहेत आमच्या गाडीत.
मुंबईला पण येणार आहेत.
हो,
काय सांगाल बरं नेमका हा एकोपा कसं काय एकत्रित?
आमच्या गावाचा एकोपा हा गेला जसा आमच्या म्हणजे वडिलापासून आजोबापासून चालू आहे आणि म्हणजे अजून सारा व्यवस्थित आहे. म्हणजे
मला सांगा का हे 50 क्विंटलच्या पुऱ्या बनवल्यात, हे घरोघर जाऊन सांगितलं होतं का कसं? म्हणजे
3 तासात 40 क्विंटल आम्ही धान्य गोळा केलं होतं आणि त्याच्यानंतर परत सोयीचे लोकांनी आणून दिलं, असं पूर्ण 50 क्विंटल झालेलं आहे.
पण मला सांगा, आता मराठा आरक्षणाची बैठक म्हणलं फक्त मराठा समाजा लोकांनी केली असं?
नाही नाही, आमच्या इथं तसं काही विषय नाही. ओबीसी सर्व आता चालू आहे ना, पुऱ्या साऱ्या समाजाचे, पूर्ण समाज आहे तिथं.
हा,
3 दिवस झाले, दिवस रात्र चालू आहे, डे नाईट.
म्हणजे मराठा आरक्षणाची जी बैठक आहे तीच सगळ्या गावांनी मिळून घेतली, म्हणजे असं नाही फक्त मराठीच्या लोकांनी, सगळ्यांनी सहभाग घेतला,
हा, सगळ्या गावांनी मिळून, आमच्या इथं काही विषय नाही, काही अजिबात नाही. हा, काहीच नाही. हा, सगळ्यांनी सहभाग, आमचे जातीवाद अजिबात नाही, प्रत्येक वेळेस.
प्रत्येक वेळेस वर्गणी दिली,
सगळ्या वेळेस वर्गणी
आणि इतर समाजाचे सुद्धा मुंबईला येणार सर.
प्रत्येक वेळेस दिली.
मुंबईला येणार ते.
हा, मुंबईला येणार.
तर मंडळी बघू शकता, हे एक आज आपण ज्या गावामध्ये आलो हे साष्ट पिंपळगाव. या गावामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी आधी देखील मराठा आरक्षणासाठी भरपूर काळ उपोषण केलेले आहेत, ते आपण बघितलेलेच आहेत. परंतु या गावाची एक वेगळी ओळख आहे, कारण गावामध्ये 22 जाती आहेत, परंतु या सगळ्या जातीतील लोक मराठा आरक्षणाच्या मागणीवर ठाम आहेत, सगळेजण एकत्रित आहेत. आणि उद्या मुंबईकडे जे लोक जात आहेत त्यांच्यासाठी 50 क्विंटल या ठिकाणी जेवणाची सोय केलेली आहे, पुऱ्या बनवलेल्या आहेत. आणि इथं मात्र मुस्लिम समाजाकडून 1 लाख पाणी बॉटल उद्या येणाऱ्या मराठा बांधवासाठी वाटप केली जाणार आहे. आणि हा एकोपा फक्त आज नाहीये किंवा देखावा नाहीये, तर पिढणपारचा हा एकोपा आहे. जसं मनोजदादा जरांगे पाटील सांगतायत, गावखेड्यातील ओबीसी मराठा सगळे आम्ही एकत्रित आहोत, एका ताटामध्ये जेवतो, त्याचीच प्रचिती आपल्याला या ठिकाणी येते. तुम्हाला नेमकं काय वाटतंय कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.